चाळीसगाव ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, छियालीस किलो गोवंश मांस जप्त, एक आरोपी गजाआड. चाळीसगाव ग्रामीण चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत गोवंश जातीच्या जनावरांचे मांस बेकायदेशीररित्या विक्री करण्याचा धंदा तेजीत असल्याच्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी भोरस बुद्रुक येथे छापा मारून एका आरोपीला रंगेहात अटक केली आहे. या कारवाईत सुमारे सेहेचाळीस किलो प्रतिबंधित मांस आणि विक्रीचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. कारवाईचा तपशील. स्थळ भोरस बुद्रुक. आरोपी सय्यद मेहबूब कुरेशी रंगेहात अटक. माहिती देणारे पोलीस हवालदार तुकाराम जुलालसिंग चव्हाण. छापा टाकणारे पथक पोलीस उपनिरीक्षक कुणाल चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथक. जप्त मुद्देमाल मांस सेहेचाळीस किलोग्रॅम, अंदाजित किंमत सात हजार तीनशे साठ रुपये. विक्री साहित्य लोखंडी कुरडी, सुरी, पाच किलो क्षमतेचा लोखंडी काटा आणि वजने. एकूण किंमत आठ हजार चारशे ऐंशी रुपये. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत आठ हजार चारशे ऐंशी रुपये. गुन्हा आरोपी सय्यद कुरेशी याच्याकडे मांस विक्रीचा कोणताही अधिकृत परवाना नव्हता, त्यामुळे तो कायद्याचे उल्लंघन करत होता. पुढील कार्यवाही. जप्त केलेल्या मांसाचे नमुने पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्यामसुंदर मणी यांनी पंचांसमक्ष रासायनिक तपासणीसाठी सीलबंद करून रवाना केले आहेत. ग्रामीण पोलिसांनी तत्परता दाखवत अवैध धंद्यावर हा मोठा प्रहार केला आहे. या रॅकेटच्या मुळापर्यंत जाऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सामान्य नागरिकांकडून होत.